नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण कुलीथची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक लोखंडी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे. तर यानंतर आपण खडे मसाले भाजून घेणार आहोत आधी. तर इथे मी दोन तमालपत्र घेतलेले आहेत. त्यानंतर दालचिनी, यामध्येच आपल्याला घालायचे आहेत लवंग. तर इथे आठ ते नऊ लवंग घेतले आहेत. त्यानंतर काळी मिरी आहे ती घालणार आहे. तर हे सर्व खडे मसाले घालून झाले की आपल्याला दोन कांदे आहेत ते चिरून घेतले आहेत मी. यानंतर मी याच्यामध्ये सात पाकळ्या घेतल्या आहेत लसूणच्या, ती घालत आहे. त्यानंतर एक असं एक एक ते दीड इंच आलं आहे ते घालणार आहे. हे सर्व आपल्याला कमी गॅसवरती छान परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा लालसर कलर येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. तर कुलीत असतं किंवा कुलीतलाच काही ठिकाणी हुलगे पण म्हणतात, तर ते खूप पौष्टिक असतं. तीन चार मिनिटांनी पाहू शकता कांदा छान भाजला आहे. तर याच्यामध्ये आपण आता चिरलेलं असं खोबरं घालायचं आहे. तर हे सुक्कं खोबरं आहे. तर अर्धी वाटी बरोबर मी याच्यामध्ये खोबरं घातलेलं आहे. तर खिसून किंवा मग चिरून असं घालायचं आणि चांगलं लाल भाजायचं आहे आपल्याला आता ते खोबरं आहे ते. कमी गॅसवरतीच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजीची टेस्ट आहे ती मसाल्यावरतीच असते, त्यामुळे आपण हे मसाले सर्व आहेत ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता सर्व चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजलेलं आहे. तर इथे मी आता गॅस बंद करते आणि हे जे सर्व मसाले आहेत आपण परतलेले ते एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवणार आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला.
इथे सर्व छान भाजलेलं आहे. तर आता हे पूर्ण थंड होण्यासाठी ठेवून ठेवूया. इथे हे सर्व थंड झालेलं आहे. तर याच्या याची आपल्याला आता प्युरी बनवायची आहे. तर हे सर्व मी एका मिक्सरच्या जारमध्ये काढते आणि त्याची छान प्युरी तयार करायची आहे. एकदम स्मूथ प्युरी बनवायची आहे याची. तर त्यासाठी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी बरोबर अर्धीच्या पण थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटीच्या थोडंसं कमी. तर आता हे बा-, बारीक करून घेते. तर इथे पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी सर्व मसाल्यांची. तर अगदी स्मूथ अशी तयार झालेली आहे. तर मी अजून मिक्सरला हे बारीक करताना अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे, एक दोन चमचे. त्याच्यामुळं काय झालं, एकदम स्मूथ पेस्ट बनलेली आहे. इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी तेल गरम करायला ठेवणार आहे. तर तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे, म्हणजे आपली पेस्ट आहे ती व्यवस्थित परतली जाते. इथे मी बरोबर चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित भाजले जातात. तर तेल व्यवस्थित गरम करून आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली फुलून द्यायची. इथे पाहू शकता मोहरी चांगली फुललेली आहे. त्याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की याच्यामध्ये आपल्याला फ्रेश करी लीव्ज घालायचे आहेत. यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. एकदम बारीक चिरलेला आहे टोमॅटो. तर टोमॅटो घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालतं. तर आपण टोमॅटो चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो मेल्ट झालं पाहिजे तोपर्यंत परतून घ्यायचं कमी गॅसवर. इथे टोमॅटोही चांगले परतले आहेत. तर आपण याच्यामध्ये आता ही प्युरी बनवलेली आहे ती घालायची आहे.
प्युरी घातली की ती छान परतून घ्यायचं आहे. अगदी प्युरीतून तेल वेगळं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर कमी ते लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला परतून घ्यायची आहे. इथे पाहू शकता प्युरीने छान तेल सोडलेलं आहे. तर यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा आपला काळा मसाला असतो गावरान तो घातला आहे. त्यानंतर इथे मी बरोबर एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. तर ही मिरची पावडर तिखट नसते. तर याच्यावरचा मी व्हिडिओ बनवलेला आहे की घरी काश्मीरी मिरची पावडर कशी बनवायची, तर तो पाहिला नसेल तर नक्की पहा. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी धना पावडर घालते आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घालते. तर हे छान मिक्स होऊ द्यायचं आहे आणि मसाले व्यवस्थित दोन ते तीन मिनिट परतू द्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिट आपले मसाले छान परतून घेतले की इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. इथे पाहू शकता मसाला किती छान परतला आहे आणि किती छान दिसत आहे. वासही अगदी छान येत आहे मसाल्याचा. तर कोथिंबीर घातली की याच्यानंतर मी मोड आलेले कुलीत किंवा हुलगे घालणार आहे. तर इथे पाहू शकता किती छान मोड आले आहे त्याला. हे सर्व मी निवडून स्वच्छ धुवून घेतले आहे. तर मी इथे एक वाटी मोड आलेले कुलीत घालते. यानंतर हा मसाला आहे तो पूर्ण कुलीतला हुलग्याला लावून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतो मसाला त्या कुलीत बरोबर किंवा हुलग्याबरोबर.
यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी एक ज्यामध्ये आपण मसाले बारीक केले होते त्याच्यामध्येच हे गरम पाणी घातलेलं आहे मी. तर इथं अर्धा अर्धा ते पाऊण ग्लास पाणी आहे गरम. तर याच्यामुळे काय होतं, आपलं जे मसाले शिल्लक राहिलेले असतात प्युरीचे ह्या मिक्सरच्या भांड्याला, तर ते वेस्ट जात नाही आपलं. तर गरमच पाणी घालायचं आहे. तर आपण कुकरमध्ये बनवत आहे त्याच्यामुळं पाणी जास्त लागणार नाही याला शिजण्यासाठी. त्या अंदाजानुसार आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक फुल चमचा भरलेला आहे तो मीठ घातले. मीठ घातलं की व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ एका ठिकाणीच राहत नाही, व्यवस्थित लागलं जातं सगळीकडून. यानंतर मी याला झाकण लावून ह्याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे. तर दोन शिट्ट्यामध्ये छान शिजलं जातं कुलीत. तर बरोबर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या आहेत आणि वाफही जाऊ दिली आहे मी. तर आता मी झाकण काढून पाहते. तर इथे पाहू इथे पाहू शकता किती छान आपली कुलीतची किंवा हुलग्याची भाजी तयार झाली आहे. कलरही अगदी छान आला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच मी नवनवीन व्हिडिओ घे घेऊन येत जाईन, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर ही हा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा आणि फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी अशाच नवनवीन व्हिडिओ घे घेऊन येत राहीन, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. इथे पाहू शकता आपली कुलीथची भाजी एकदम छान झाली आहे. भाताबरोबर खायलाही छान लागते आणि चपाती किंवा भाकरी बरोबर खायलाही अगदी छान लागते. नक्की ट्राय करून पहा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत नमस्कार.